ओम गं गणपतये नमः. goodreading चॅनल सहर्ष सादर करीत आहेत मराठीतला ग्रंथ श्री सिद्धांतबोध, जो रचला शहामुनी या कवी लेखकाने. प्रस्तुत करत आहोत सिद्धांतबोध कथासार. याआधी अनुक्रमणिकेचा एक व्हिडिओ आपण प्रस्तुत केला आहे, ज्यात एकूण पन्नास अध्याय कसे आहेत, त्यांचे नाव काय आहेत, काय काय katha येणार आहेत, त्यांचा आपण उल्लेख मागील व्हिडिओत केला. आणि त्याच्याही आधी एक व्हिडिओ आपण सादर केला ज्याच्यामध्ये सिद्धांतबोध ग्रंथाची योग्यता काय आहे आणि शहामुनी हे या ग्रंथाचे कवी लेखक त्यांच्याबद्दलची माहिती आपण आणखी एका व्हिडिओत आधी पाहिलेली आहे. आता या व्हिडिओपासून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओत आपण पन्नास व्हिडिओजमध्ये पन्नास भागांचा म्हणजेच पन्नास अध्यायांच्या कथारूपाने कथासार हा ग्रंथ थोडक्यात समजून घेणार आहोत. प्रस्तुत करत आहोत श्री सिद्धांतबोध शहामुनीकृत श्री सिद्धांतबोध ग्रंथ कथासार अध्याय पहिला. याचं नाव आहे जगाची वहिवाट आणि यमाची यातना याबद्दलचा हा अध्याय. सुरू करूया. श्री गजानन प्रसन्न. हे सच्चिदानंदा परमेश्वरा, तू त्रिगुणांहून वेगळा असून वर्णरहित आहेस. तुझ्या स्वरूपाचे वर्णन करता करता वेद कुंठित झाले, थकले. सहा शास्त्र अठरा पुराण स्तब्ध होऊन श्रुती स्मृती मागे फिरल्या. अशा तुझ्या स्वरूपाचे वर्णन मी कसे करू, असा ग्रंथकर्त्याने म्हणजेच शहामुनींनी श्रोतेजनास प्रश्न केला. परंतु कोणीच उत्तर दिले नाही. त्यामुळे ज्ञानस्फूर्ती वेडावून चार घटका स्तब्ध राहिली. मग परमेश्वराने हृदयात ज्ञानप्रकाश पाडून हा ग्रंथ लिहिण्याची शक्ती दिली. नंतर दत्तात्रेयास आणि श्रीकृष्णास वंदन करताच वाचा सरळ वाणीने बोलू लागली. तेव्हा शहामुनी यांनी मुनींद्र सद्गुरूंच्या आज्ञेने ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ केला. या भूतलावर चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, stotra, मंत्र आणि प्राकृत charitra निर्माण झाली आहेत. सर्व पृथ्वीत अनेक देश, नगर, जाती, मत, शास्त्र निरनिराळी आहेत. ज्या देशात, ज्या ठिकाणी ज्या जातीची उत्पत्ती झाली ते लोक तीच भाषा बोलून तेथील दैवतास कुलस्वामी मानून हाच परमेश्वर आपला देव आहे असे समजतात. कोणी जगन्नाथ, कोणी विश्वनाथ, कोणी अनंत, कोणी नरहरी, कोणी ram, कोणी krishna यास थोर मानतात. जंगम shiva ला, वैष्णव सा vishnu ला, मुसलमान अल्लाला, ख्रिस्ती लोक येशू ख्रिस्ताला थोर मानतात. कोणी म्हणतात ईश्वर निराकार आहे. असे जे ते आपापल्या समजुतीप्रमाणे सूर्य, श्री गणेश, व्यंकटेश, रवळोबा, विठोबा, विरोबा, नरसोबा, जनाई, यमाई, तुकाई, सटवाई, खंडोबा, बहिरोबा, म्हाळसा, गौरी, lakshmi, सावित्री, सप्तशृंगी, durga, ज्वालामुखी, हिंगळजा इत्यादी दैवतांची जो तो सेवा करतो.
कोणी म्हणतात काशी, द्वारका, पंढरी, रामेश्वर, बद्रीकेदार, मल्लिकार्जुन, कार्तिक स्वामी, प्रयाग, त्र्यंबक, हरिद्वार, गंगा, चंद्रभागा इत्यादी तीर्थांना जावे. कोणी म्हणतात जान्हवीत जलसमाधी घेतल्याने मुक्ती मिळते. कित्येक अनंत व्रते एकादशी करून सोमवारचा महिमा जाणत नाहीत आणि शिवरात्री चांद्रायण करतात. कोणी म्हणतात की फक्त एकच नारायण आहे. कित्येक शनिवार, रविवार, मंगळवार धरतात. कोणी गळ्यात साखळ्या घालून वाद्य होऊन वाघे होऊन कुत्र्यासारखे भुंकतात. कोणी देवास कन्या वाहतात, मग त्या मुरळ्या होऊन व्याभिचार करतात. कोणी गळ टोचून टांगून घेतात आणि देवास देवाचे कसास उतरलो असे सांगतात. कोणी लुंग्या नेसतात, कोणाच्या अंगात वारे आणतात. लोक त्यांच्या पाया पडतात, मग ते आपणास मारून घेतात. कोणी काळी वस्त्रे करून मस्तकास चिंध्या गुंडाळतात, कवड्यांच्या माळा गळ्यात घालून कोणी जोगवा मागून चंडिकेच्या देवळात संबळ चोंडके वा घेऊन गोंधळ घालतात. कित्येक katha करून द्रव्य मिळवतात, म्हणजे संपत्ती मिळवतात किंवा दक्षिणा कमावतात. कोणी म्हणतात श्रद्धा ठेवून हरीला शरण जावे म्हणजे देव पावतो. कोणी खेचरी भूचरी मुद्रा लावतात. कोणी म्हणतात की कसले ज्ञान आणि कसले मुद्रा, अवघे ब्रह्मच भरले आहे. कित्येक जण म्हणतात की चावटपणा सोडा, सृष्टी नाशवंत असून परब्रह्म अविनाशी आहे. सगुणास भजल्याने सायुज्यता मुक्ती मिळते. मायेने केलेल्या चारी मुक्ती खोट्या आहेत. जे आकारास आले नाही त्याचे भजन कशाला करावे? जनी जनार्दन भरला आहे. अभिमान सोडून सत्यवृत्ती धरली असता देव भेटतो. काम क्रोध चांडाळांनी गोंधळ माजवला आहे. सर्वांभूती दया क्षमा शांती ठेवून ज्ञानपूर्ण झाल्याने जीवनमुक्ती होते. अशा प्रकारची मानवांची स्थिती असून सारासार विचार न करता आपापल्या मताप्रमाणे बरळतात. अशा बाजार गोंधळात खरे खोटे कोण निवडणार? मोहभ्रमाने व्याप्त होऊन विषयासाठी लाळ घोटणाऱ्यास आत्मसुख कसे मिळेल? डुकराच्या गळ्यात फुलांच्या माळा, कुत्र्याला चंदनाचा टिळा आणि गाढवास धेनू समजून पूजले तर धर्म कसा वाढेल बरं? कावळ्याला सुवर्ण पिंजऱ्यात घालून रामकृष्ण ही अक्षरं शिकवली तरी त्या पक्षाला त्याचा काय बोध होणार का? तो अधिकच फडफड करेल. रावणापुढे रामायण वाचले तर त्याला प्रेम वाटणार नाही. जरासंध एका गवयास म्हणाला की तुझे गायन मला फार आवडते. तेव्हा त्याने आलाप चढवून कृष्णकीर्तन आरंभले. तेव्हा तो जरासंध राजा रागाने म्हणाला की हा तर आमचा वैरी आहे गाणारा. कुत्र्यापुढे आरसा ठेवला तर त्यात विनोद कसला? हजार मुखाच्या शेषनागाबरोबर मुक्याने वाद कसा करावा? गंधर्व गायनात कुंभाराने डांक वाजवावी, त्याचप्रमाणे सच्चिदानंदास विसरून लोक जन अनेक देवतांची पूजा करतात. तरी ज्यायोगे स्वहित होईल तेच करावे. ईश्वर भक्ती वाचून जे जिने ते शेळीच्या आचळासारखे आहे. या संसारात जन्म घेऊन जे सर्वेश्वरास जाणत नाहीत, परमेश्वरास जाणत नाहीत, त्यांचे जिणे व्यर्थ जाणावे. जसा मृगजळाचा पूर पाहून तान्हेल्यास संतोष होत नाही किंवा करवंदीचा घोस पाहून तो राजहंस तुच्छ मानतो, तसा हा अवघा संसार ज्ञानीजनांना पोकळ वाटतो आणि अज्ञजनांना भोगण्यास आनंद हर्ष वाटतो.
जन्ममरण दुःखाच्या राशी भोगताना त्रास न वाटून संसाराच्या उल्हासाने स्त्री आणि द्रव्य म्हणजे संपत्ती असावे असे वाटते. आप्तजनात म्हणजे आप्तपरिचित लोकांमध्ये लौकिक वाढवावा म्हणजे कीर्ती वाढवावी असे वाटते. पहिल्या बायकोस पुत्र नाही म्हणून दुसरी करू का असा विचार येतो, पण धर्माकरता पैसा खर्च करत नाही. असे वेडेजन मोहाने भ्रमून माझे घरदार, घोडे, गाई, म्हशी, कुटुंब माझी असून मी चांगला आहे, तारुण्यात धन जोडले ते वृद्धपणात स्वस्थपणाने खाईन मग, अशा विचारात आहे जो तो वृद्धावस्थेने व्यापून दमा, खोकला, कान बहिरे व्हावे, नेत्रास अंधत्व यावे, हातपाय ढिले पडून नाडीची सूत्रे सुटावी, तेव्हा चिंतेने आता काय करू, माझे द्रव्य, माझी संपत्ती कुठे आहे, ते आणून उशाशी ठेवा, माझा जीव कासावीस होतोय, असा आता मुले कोणाच्या स्वाधीन करू मी, अशा घोटाळ्यात पडून आपली गती आता काय होईल याचा विचार ते करत नाहीत. तोच काळ म्हणजेच मृत्यू अकस्मात येऊन पंचप्राण घेऊन जातो. मढे जमिनीवर पडून लोक रडू लागतात. चोर द्रव्य घेऊन जातो, संपत्ती लुटतो आणि धनीण म्हणते की पिशवीची जतन करा. असा जगाचा घोटाळा असून सर्व कुटुंब ते प्रेत वेष्टून रडत बसतात. ते कौतुक पाहून पाहून यमदूत आश्चर्य करतात. बहुत कष्टाने मिळवलेले धन जाग्यावर राहते आणि पुढे त्या प्राण्याची अवस्था काय होते ती पहा. प्राण्याने स्थूल देहाचा म्हणजे या भौतिक शरीराचा मृत्यूनंतर त्याग केल्यावर यमदूत त्या लिंगदेहाला म्हणजे आत्म्याला वेष्टन घालून त्याला पाशाने बांधून लोहदंडाने ताडन करतात, मारतात. तेथे मनुष्य दृष्टीस न पडता विंचू आणि सर्प यांचे झुंबाडे पायास वेष्टन घालतात. ते यमदूत सर्पमुखी, काकमुखी, व्यग्र व्याघ्रमुखी, गजमुखी, राक्षसमुखी, श्वानमुखी, अस्वलमुखी असे असतात. जसा वाघ कळपातून बकरी अचानक नेतो खेचून, तशी प्राण्याची म्हणजे आत्म्याची गती होते. यमलोकी दुर्गंधीयुक्त भयंकर नद्या, रक्तपुवांची तळी भरली असून तृषेने जीव व्याकुळ होऊन कोठेच पाणी मिळत नाही आत्म्याला, आणि मग अन्न कोठून मिळेल? पांघरावयास वस्त्र न मिळून बोरीचे काटे अंगास टोचतात, तेथे रक्षणाकरता कोणी नाही. मग यमलोकी जाताच यमास पाहून कंप सुटतो. यम चित्रगुप्तास पापपुण्य विचारताच तो सांगतो की हा महापातकी कर्मचांडाळ व्यक्ती असून वासरे, रेडके, बाळके यांचा वध, मातृपितृहत्या, दारूबाजी, चोरी, निद्रिस्तांची वध, निंदा, ठकबाजी, विंचू, साप, किडे, मुंग्या यांचा वध, भाऊबंदांशी वैर, भांडण, विषय लंपटता, कुटुंबात नेहमी कलह, अफू, तंबाखू, गांजा इत्यादिकांचा व्यसनी, हा गोंधळ, डफ गाणारा हौशी, हरिकथेचा तिटकारा याला, साधुसंगतीचा कंटाळा, वेश्यासंगतीचा उल्हासी आणि नामस्मरण, दानपुण्य, तीर्थव्रत यांच्या ठाई याची शून्यता.
म्हणजे हे काहीच करत नाही. स्त्रीपुत्रांकरता हा प्राण खर्चणारा, व्याही जावयांवर प्रीती करणारा, बहीण बंधूंशी वैरपणाने वागणारा, सासू मेहुणी यांना चोळी लुगडी देऊन आदर करणारा, सख्या बहिणीस बांगड्यासुद्धा न भरणारा, लाच घेऊन न्याय करणारा, अपराध नसतानाही जीवे मारणारा, सोंगाट्या आणि बुद्धिबळे गंजिफा यांच्या घरात संग्रह करून जुगार करून खेळणारा ठेवणारा, पण ग्रंथाचे एक पान देखील कधी संग्रह न करणारा, आपल्याजवळील काही हरवल्यास घर बुडाले असे मानणारा आणि यतिभ्रष्ट, सदा मलिन, क्रियानष्ट, अघोरी, तामसी असा हा जीव सहस्त्रकोटी अन्यायी आणि पापी आहे. असे चित्रगुप्ताचे भाषण ऐकताच यम यमराज क्रोधाने म्हणतो की याला तप्त खांबाशी बांधून मार द्या, सांडशी लावून हे मांस याचे काढा आणि कुंभीपाकात टाकून द्या. अशा प्रकारच्या असंख्य यमयातना लिहिण्यास पुरणार नाहीत. प्राण्याचा म्हणजेच त्या आत्म्याचा, जीवाचा नरकवास संपल्यानंतर त्याला चौऱ्याऐंशी लाख योनीत गर्भवास भोगावा लागतो, जन्म घ्यावा लागतो पुन्हा पुन्हा, त्याची गणती नाही. दुर्लभ असा हा नरदेह मनुष्यदेह प्राप्त होऊन परमेश्वराच्या भक्ती वाचून राहिल्यास दारुण क्लेश म्हणजे भयानक दुःख, त्रास भोगावे लागतात. अशी ही संसाराची कथा वर्णन केलेली आहे. पुढे ऋषींची आत्मज्ञानाची भाषणे अवलोकन करावी. जसे विदुराच्या घरचे जेवून जेवण करून श्री vishnu श्रद्धेने पाहतात, स्वीकारतात, तशी शहामुनींची ही वचने श्रवण करून श्रोत्यांची पुढे तृप्तीच होईल. सिद्धांताचा विचार करून झालेल्या निश्चयाचा बोध, उपदेश, ज्ञान ज्यामध्ये सांगितले आहे, अशी ही सिद्धांतबोध या ग्रंथाची कथा ज्ञानी लोकांनी भक्तिभावाने आता पुढे ऐकावी, असे शहामुनी विनम्रपणे आपल्या सर्व श्रोत्यांना, रसिकांना, विद्यार्थ्यांना, जाणकारांना विनंती करत आहेत. हा होता पहिला अध्याय, श्री सिद्धांतबोध कथासार. सिद्धांतबोध या ग्रंथाचा पहिला अध्याय संपूर्ण झाला. जगाची वहिवाट आणि यमाची यातना याबद्दल माहिती सांगणारा हा पहिला अध्याय होता. पुढील भागात पाहूया पन्नासपैकी दुसरा अध्याय, दुसऱ्या भागात, ज्यात आपण पाहणार आहोत दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे नारदाचा अपमान आणि स्वर्गप्राप्ती निरूपण याविषयीची माहिती. इथून सिद्धांतबोध ग्र ग्रंथ याला सुरुवात होणार आहे. शुभम अस्तु, शुभम भवतु. धन्यवाद. goodreading चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल आणि यासारखे marathi ग्रंथ किंवा marathi भाषेत अनुवादित झालेले दुसरे महान ग्रंथ पोथ्या कथासार रूपाने थोडक्यात आपण प्रत्येक अध्यायाला किंवा दासबोधासारख्या ग्रंथाच्या प्रत्येक दशकाच्या प्रत्येक समासाला आपण समजून घेत आहोत. आपल्यावर आपल्या goodreading चॅनलवर यासारखेच इतरही ग्रंथ जसे की हरिविजय, रामविजय, नवनाथ कथासार, गरुड पुराण, भक्तिविजय किंवा संक्षिप्त गुरुचरित्र, sai सच्चरित्र, गणेश पुराण, भगवद्गीता मराठीमध्ये असे अनेक ग्रंथ आपण आतापर्यंत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि पुढेही देत राहणार आहोत. आपल्या ग्रंथांना, marathi ग्रंथांना आणि भारतीय भाषांमधील ग्रंथांना marathi भाषेमध्ये समजून घेण्यासाठी आपण हे एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला अजून ग्रंथ पाहायचे असतील आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता, व्हिजिट करू शकता. goodreading चॅनल किंवा goodreading असा शब्द सर्च केला यूट्यूबवर तर तुम्हाला यासंबंधी आपल्या चॅनलचा लोगो, नाव मिळेल. त्यावर क्लिक केलं तर तुम्ही आपल्या होम पेजवर जाल आणि goodreading चॅनलच्या होम पेजवर तुम्ही तिथे व्हिडिओ सेक्शनमध्ये गेल्यावर तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहता येतील आणि त्याचबरोबर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन वेगवेगळे व्हिडिओज जे त्यांच्या प्लेलिस्ट आहे विषयानुसार त्यांचे क्रमवार पद्धतीने स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतात जे आतापर्यंत उपलब्ध झालेले आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या ग्रंथांचे वेगवेगळे प्लेलिस्ट बनवलेलेच आहेत. त्यासोबतच marathi आरत्यांचा अर्थ सांगणारे व्हिडिओजसुद्धा उपलब्ध आहेत आणि इतर म्हणजे marathi किंवा संस्कृत स्तोत्रांचा मराठीत अर्थ समजावून सांगणारे, वाचन करणारे अनेक व्हिडिओज आपण वेगवेगळ्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध करून दिलेलेच आहेत. त्यांचा तुम्ही नक्की अभ्यास करावा किंवा आनंद तरी घ्यावा. खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या चॅनलचे हे प्रयत्न कसे वाटत आहेत ते अवश्य कळवावे. तुम्हाला काही सल्ला द्यायचा असेल तर तुमचं स्वागतच आहे कमेंट सेक्शनमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर यासारखे व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर आणि हा व्हिडिओ अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला marathi ग्रंथाचा माहितीचा व्हिडिओ पोहोचावा असं तुम्हाला आतून वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा हा व्हिडिओ आपल्या आप्तपरिचित मित्रांना, परिवाराला नक्की करा. पुन्हा भेटूया goodreading चॅनलच्या नवीन या ग्रंथामध्ये, या नवीन ग्रंथाच्या पुढील भागामध्ये, अध्याय दुसऱ्यामध्ये सिद्धांतबोध भाग दोन आपण पुढील भागात पाहणार आहोत. एकूण पन्नास अध्याय आहेत, पन्नास व्हिडिओमध्ये प्रकाशित होत आहेत. धन्यवाद.